हॅलो मित्रांनो, ओंकार गोट फार्म यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघू शकता, सोडल्यात शेळ्या आत्ताच. पण मित्रांनो, लय ताण द्यायला लागल्यात आज. काय झाले काय माहीत, नुसतं पळायला लागल्यात इकडून तिकडून तिकडून इकडे. लय दामटावले तिने, लय पळावलंय मला. तर मित्रांनो, आणले तिकडे तळ्याका चरायला त्यांना एकदम निवांतमध्ये. बघू शकता कशा पद्धतीने सगळ्या चरायला लागल्यात. मित्रांनो, इकडे तळे आहे. बघू शकता, लय मोठं तळ आहे मित्रांनो. तळ्याच्या शेजारी पडीक आहे, त्या पडकात आणल्यात मित्रांनो. पडीक पण लय मोठे आहे. पडीक असं वीस पंचवीस एकराचं आहे. वीस पंचवीस एकराच्या पडकात आणल्यात त्यांना. द्यायच्या सोडून सगळं दिसतंय मित्रांनो. शेळ्या कुठं गेल्या तरी ते आपल्याला सोडून काय लय लांब जात नाही. ते लांब गेल्या तरी लगेच येतात. हाका मारले की शेळ्या लगेच जवळ येतात. मित्रांनो, शेळ्यांचं कसं असतंय, शेळ्यांना सवय लावीन तसं असतंय. सवय लावून हवी, आपण सवय लावीन तसे त्या करतात. आता माझ्या शेळ्यांना एक सवय मित्रांनो, शेळ्या कुठं गेल्या ना तरी एक हाका मारली का य य य य म्हणलं का शेळी दुसऱ्या मिनिटात माझ्यापाशी असते. सगळ्या शेळ्या येतात पळत लगेच, कुठं पण जाऊ द्या. त्याच्यामुळं काय एवढं त्यांच्या मागं नाही पळायचं. पण आता लय ताण द्यायला लागल्यात, पळायला लागल्यात इकडून तिकडून तिकडून इकडे. असं एकदम नि निवांतमध्ये आता रिलॅक्समध्ये थांबल्यात थोड्या, नाही तर लय पळात्यात, लय येड्यावानी करतात. इकडे या दोन काय तापत आहेत काय आणि त्या तिकडे चालल्यात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.